नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण पेडगाव हिंदकेसरी मैदानातील सेमी गटाचा थरार बघितला. आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. आज मित्रांनो, मथुर आणि बकासूर भावभावांची जोडी सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो, बकासूर पब्लिकने तर मथुर सेमी क्रमांक 2मध्येच त्या 9 तास 9वरती लागला आहे. एक मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो आपल्याला तीसुद्धा बघायला भेटेल. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमी 9सुद्धा मित्रांनो खूप टफ आहे. त्या सेमीमध्ये लखन बाईजा विरुद्ध पंचम हिंदकेसरी सर्जा चिक्या विरुद्ध रायना विरुद्ध मित्रांनो पिस्टनची गाडी, हे सुद्धा चार नंदी टॉपचे एकाच सेमीत मित्रांनो आले आहेत. आणि मित्रांनो, यासुद्धा सेमीत लढत बघायला भेटणार आहे. तसेच मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या, त्याच्यासोबत आहे शिरसवडीचे रायफल, ही जोडी सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती, तर मानगरकरांचा वादल आणि पिंटू शेट मोडक वडके यांचा कॉकटेल त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक 5 तास क्रमांक 4वरून आपला पलताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.